सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो. तर आज आहे रविवार आणि रविवारचा आज आलेलो आहोत आम्ही इस्कॉन मंदिरामध्ये. इस्कॉन मंदिर आमच्या घरापासून वीस ते प वीस ते पंधरा मिनिटाचं अंतर आहे रिक्षाने आलं तर. तर इथे पाहू शकता भक्तजन कसे नामस्मरण करून पावलं वगैरे खेळत आहेत, नृत्य करत आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथे आणि खूप असं प्रसन्न वाटतं. आम्ही थोडे वेळ इथे पाहि पहा बघितलं आणि त्यानंतर मग आम्ही आरतीसाठी वेळ होता तर आम्ही मग देवा म्हणजे तिथं छोटासा मॉल आहे, त्या मॉलमध्ये देवाचं साहित्य सर्व काही भेटतं, तर तिथे आम्ही गेलो. थोडंफार देवासाठी वस्तू आणल्या आणि इथे पाहू शकता कालिया नागाच्या डोक्यावरती श्रीकृष्ण नृत्य करताना अशी म्हणजे छा छायाचित्रे आहेत. तर किती छान म्हणजे मूर्ती आहे. तर आणि कालिया नागाच्या पत्नी देवाला नमस्कार करताना अशा आहेत. आणि ते पाहू शकता इतका छान बगीचा तर आहे ना, खूप छान. तर इथे पाहू शकता आरती झाली आणि आरतीच्या नंतर असे फूल देवापसले फूल सगळ्यांना देतात नाही का, ज्याचं नशीब आहे त्याला फूल भेटून जातं. तर मैत्रिणींनो आम्हालाही फुलं भेटले आणि त्यानंतर मग आम्ही आरती वगैरे घेतली, फुलं घेतलं आणि बाहेर तिथंच जवळच तीर्थ भेटतं, प्रसाद भेटतो, ते प्रसाद वगैरे घेतला आणि आम्ही खाली आलो. तर जगन्नाथ, मग तिथं जगन्नाथ आहेत, राधाकृष्ण आणि नित्यानंदा, चैतन्य प्रभू आणि नित्यानंदा आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही आता आरती वगैरे झाली, आम्ही मग आता घरी निघालो परत. तर खूप छान असं भव्य मंदिर आहे, खूप प्रसन्न वाटतं, इतकं छान मंदिर आहे ना, खूप छान. परत ते तिथे गाई पण आहेत, गाईला गो गोघास गोघा गोघास वगैरे देण्यासाठी सोयी सुविधा आहे आणि आपल्याला काही म्हणजे देणगी वगैरे द्यायची असेल गाईसाठी तर आपण देऊ शकतो. तरी ते पाहू शकता. आता त्यानंतर मग मुलांना बाहेर गेलं की मग काही ना काही खावंसं वाटतंच, मग त्यामुळे तिथेच एक छोटंसं म्हणजे मग छान असं मोठं दोन तीन रेस्टॉरंट आहेत. आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि तिथे मग मुलांना मंचुरियन वगैरे घेतले. तर इथे पाहू शकता किती छान अशी फ्रेम आहे. रा कृष्ण कृष्णांचे सवंगडी असे खेळ खेळताना आहेत, झाडावरती चढताना किती छान आहेत पाहू शकता. आणि झाड तर एकदम खरोखर असं वाटत होतं, पाहू शकता तुम्ही त्याच्या फांद्या वगैरे अशा बाहेर काढलेल्या आहेत, खूप भारी वाटत होतं. चला ओम साईराम मैत्रिणींनो.